चला पाहूया शिखर शिंगणापूरचा शंभू महादेव आणि पार्वतीने शंभू महादेवाशी पुन्हा लग्न का केलं ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि या ठिकाणचे विचित्र अनुभव एक आलेला तेही शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. शिखर शिंगणापूर. पार्वतीने रुसून लपून बसलेल्या शंकराला अचूक शोधून काढलं आणि पुन्हा जाऊ नये म्हणून चक्क दुसऱ्यांदा जिथे लग्न केले ते ठिकाण शंभू महादेवाचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. शंकर पार्वतीच्या विवाहाचे ठिकाण म्हणून शिखर शिंगणापूरला दक्षिण कैलास असेही म्हणतात. इथे असलेल्या आजूबाजूच्या डोंगराला शंभू महादेवाचा डोंगरही म्हणतात. या डोंगराच्या पायथ्याशी शिंगणापूर गाव आहे. हा डोंगर म्हणजे सह्याद्रीचा एक फाटा असलेल्या डोंगर झाडी आहे. महादेवाचे मंदिर याच डोंगरावर आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात दोन शिवलिंग आहेत, त्यांनाच शिव पार्वतीचे प्रतीक मानतात. शिवाजी महाराजांच्या घराण्यामध्ये शिखर शिंगणापूरच्या महादेवाचे अतिशय महत्त्व होते. इथे असणाऱ्या तलाव शिवतीर्थ असे म्हणतात. या मंदिराचे शिखर स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. शिखरावर अगदी नाजूक नक्षीकाम आहे. मंदिराच्या आवारात अनेक दीपमाळा आहेत. या ठिकाणी महादेवाच्या पिंडीवर दोन लिंग आहेत, याला शिवपार्वती म्हटलं जातं. या ठिकाणी नारळ न फोडता अर्पण करण्याची प्रथा आहे. शिखर शिंगणापूर येथे बळी महादेव मंदिर आहे, जे अमृतेश्वर मंदिराचाच एक भाग आहे. बळी महादेव मंदिर म्हणजेच अमृतेश्वर. हे मंदिर एका टेकडीवर आहे आणि त्याची रचना भगवान शंकराच्या मंदिरासारखीच असून त्याची पिंडही भगवान महादेवासारखीच आहे, ज्या ठिकाणी दोन लिंग आहेत. महादेवाच्या मंदिराच्या पश्चिमेकडे खाली उतरून गेल्यानंतर बळी मंदिर म्हणजे अमृतेश्वर मंदिर आहे. अमृतेश्वराचे हेमाडपंथी मंदिर आहे. मंदिरात 4 वेळा पूजा केली जाते. दरवर्षी चैत्र शुद्ध अष्टमीला शंकर पार्वती विवाह सोहळा अगदी खूप छान पद्धतीने सागर संगीत पद्धतीने साजरा केला जातो. पंचमीला हळदीचा कार्यक्रम असतो. या लग्नासाठी एक भले मोठे फूट लांब पागोटे विणले जाते. ज्या कुटुंबाला काम दिले आहे ते कुटुंब पूर्ण वर्षभर यासाठी मेहनत करते.
विवाहाच्या दिवशी या पागोट्याचे एक टोक महादेवाच्या कळसाला तर दुसरे टोक अमृतेश्वराच्या देवळाच्या कळसाला बांधतात. असे हे शिखर शिंगणापूर ऐतिहासिक पौराणिक कथाशी जोडलेले एक रम्य ठिकाण आणि तीर्थक्षेत्रही आहे. श्रावण महिन्यामध्ये भक्तगण खूप संख्येने या मंदिरास भेट देतात, परंतु मुंगी घाट सोहळा हा चैत्र शुद्ध द्वादशीस असतो आणि तो खूप पाहण्यासारखा असतो. चैत्र शुद्ध द्वादशीस महादेवाला अभिषेक करण्यासाठी खालून कावडीत पाणी आणतात. या कावडीमध्ये सगळ्यात मोठी कावड असते ती भुत्या तेल्याची. या कावडीला दोन मोठे मोठे रांजण लावलेले असतात. ते वर घेऊन जाणे हे तसे कष्टाचे काम. आणि मग ज्याच्या अभिषेकासाठी हे पाणी न्यायचे त्यालाच मदतीला बोलावतात. आणि हाकही हक्काचे माणूस असावे तशी, म्हणजे ए महाद्या धाव, मला माझा सांभाळ कर, मला सांभाळ, तुला आंघोळ घालण्यासाठी पाणी आणत आहे, असा सगळा द्रविडी प्राणायाम करत ही कावड वर नेली जाते आणि महादेवाचा अभिषेक होतो. श्री संत तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा इतकी जुनी परंपरा लाभलेली सासवड येथील तेल्या भुतोजी महाराज कावडे यांचा कावडीची परंपरा आजही कायम आहे. चैत्र शुद्ध नवमीला पवित्र कर्रा संगमाचे जल घेऊन वाजत गाजत मोठ्या दिमाखात असंख्य शिवभक्तांचा कावडीने प्रस्थान होते. पुढे मुंगी घाटात कोणताही दोर न लावता मानवी साखळीच्या साहाय्याने अवघड असा मुंगी घाट सर केला जातो. कावडीस पाहण्याकरिता शिवभक्त दिवसभर तपत्या उन्हात थांबून असतात व शिवनामाचा जयघोष करत असतात. महादेवाला आव्हान करणारे म्हणून देखील या कावडीची ओळख आहे. महाद्या धाव, महाद्या धाव असेही ओरडतात. शंभूकृपेने घाटातील अवघड टप्पे, भिंती, कावड, भक्तिशक्तीचा संगम मुंगी घाट सर करून वर येते. शिवभक्ताचा आनंद गगनात मावेनासा होतो. मोठ्या महादेवाला पवित्र कर्रा संगमाच्या पाण्याने सर्वात शेवटचा यात्रेतला अभिषेक केला जातो व शिखर शिंगणापूरच्या यात्रेची सांगता होते.
ओम नमः शिवाय. या ठिकाणी आलेला विचित्र अनुभव म्हणजे या ठिकाणचे लोक बाहेर उभा टाकून पावती फाडायला सांगतात अन्नदानाच्या नावाखाली. नाही पाडले तर वेगळ्या भाषेमध्ये बोलतात. लांबून आलेले लोक भीतीपोटी पावती फाडतात. आतमध्ये प्रसाद मिळेल म्हणतात, पण प्रसाद काय असतो तर 5 रुपयाची खडीसाखर. अन्नदान याच्या नावाखाली दानपेटीमध्ये पैसे टाकू देत नाही तर पावती फाडा म्हणून दांडगाई करतात.